नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे शेतकरी आणि सरकार. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. तूच आमचा शेतकरी अन तूच आमचा अन्नदाता, भूमिपुत्र तूच रे साऱ्या जगाचा पोशिंदा. असो ऊन वारा पाऊस लॉकडाऊन, करोना काळातही बांधलीस मातीशी नाळ, असा शेतकरी तू राबतोस रात्रंदिवस खुशाल. कोण म्हणतं शेतकऱ्याची धाव कुंपणापर्यंतच असते, जनतेचा राया म्हणून त्याने जगभरात मिरवायचे असते. सतत रडत असतोस पाऊस पडत नाही म्हणून, सतत रडत असतोस पाऊस पडत नाही म्हणून, का रे करतोस आत्महत्या नैराश्याने ग्रस्त होऊन. धनयोजना किसान क्रेडिट योजनेचा घेतू कर्जरूपाने लाभ, कर्जाचा डोंगर पार कर पीक विमा योजनेचा लाभ घेऊन. तरुणांनो शेतीमध्ये जरूर वाव आहे, तरुणांनो शेतीमध्ये जरूर वाव आहे, मेहनत व कष्टाबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाची जोड उपलब्ध आहे. सत्तर टक्के महिलांची आहे बळीराजाला शेतकामात साथ, सत्तर टक्के महिलांची आहे बळीराजाला शेतकामात साथ, सात बारा उतारावरील नोंदणीचा मिळणार आता महिलांनाही लाभ. साधी शेती करून पोट भरू असे विचार जुने झाले, साधी शेती करून पोट भरू असे विचार जुने झाले, सेंद्रिय शेती, तृणशेती, सौरशेती हे आधुनिक पर्याय नवे आले. आहे माझा शेतकरी बांधव जरा अशिक्षित अडाणी, आहे माझा शेतकरी बांधव जरा अशिक्षित अडाणी, म्हणूनच तर उभारलेत ना भावी शेतकऱ्यांसाठी कृषी विद्यापीठे बऱ्याच ठिकाणी. कशी होईल अन्नधान्य नासाडी फळभाज्यांचे नुकसान, कशी होईल अन्नधान्य नासाडी फळभाज्यांचे नुकसान आणि तोटा, कोरडे साठे शीतगृहे गोदामे यांनी होणार सुरक्षित साखळी पुरवठा. कशी होईल अन्नधान्य नासाडी फळभाज्यांचे नुकसान आणि तोटा, कोरडे साठे शीतगृहे गोदामे यांनी होणार सुरक्षित साखळी पुरवठा. बहुउद्देशीय वृक्ष प्रजाती लागवडीवर असू दे मित्रा भर, बहुउद्देशीय वृक्ष प्रजाती लागवडीवर असू दे मित्रा भर, होऊ दे ना कृषी क्षेत्रात सौर ऊर्जेचा अधिकाधिक वापर. आता शेतकऱ्यांनी ठरवायचंय सरकारी योजनांचा लाभार्थी बनायचंय, आता शेतकऱ्यांनी ठरवायचंय सरकारी योजनांचा लाभार्थी बनायचंय, शेतामध्ये हिरवं सोनं पेरायचंय ना, मग आता थोडं शहाणं व्हायचंय. शेतकरी आहे देशाचा कणा हे सरकारसुद्धा जाणतंय, शेतकरी आहे देशाचा कणा हे सरकारसुद्धा जाणतंय, सरकारनेच ठरवलंय विविध धोरणे व योजनारूपी वरदानांनी शेतकऱ्यालाही तारायचंय.
सरकारसोबत आपलीही जबाबदारी आता वाढली. सरकारसोबत आपलीही जबाबदारी आता वाढली. सुजलाम सुफलाम कृषीप्रधान देशाचा झेंडा सातासमुद्रापार फडकवायचाय ही इच्छा मनी बांधली. शेतकरी जसा आमचा तसा सरकारही आमचे. शेतकरी जसा आमुचा तसे सरकारही आमचे. दोघेही आमच्या जीवनाचा अविभाज्य पाया हे सुजाण भारतीय नागरिक म्हणून आता आम्ही सुद्धा जाणलंय. शेतकरी जसा आमचा तसे सरकारही आमचे. दोघेही आमच्या जीवनाचा अविभाज्य पाया हे सुजाण भारतीय नागरिक म्हणून आता आम्ही सुद्धा जाणलंय. धन्यवाद.